लोकसभेचा रणसंग्राम दिवसागणिक तापू लागलेला आहे. महायुती आणि महाविकास आघाडीचा प्रचार शिगेला पोचलेला आहे. मुंबईचा विचार करता इथल्या सहाही लोकसभा मतदारसंघातले उमेदवार पायाला भिंगरी लावल्याप्रमाणे प्रचारात उतरलेले आहेत. आज इथले उमेदवारी अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख आहे आणि भाजपचे उत्तर मध्य मुंबईचे उमेदवार उज्ज्वल निकम आपला उमेदवारी अर्ज दाखल करतायत. त्यासाठी matoshree च्या अंगणात मोठं शक्ती प्रदर्शन केलं जात आहे. आपण मागे पाहू शकता.
केवळ भाजप नव्हे तर महायुतीमधील सर्व घटक पक्षांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने या रॅलीमध्ये सहभागी झालेले दिसून येत आहेत. शिवसेना, राष्ट्रवादी, मनसे, रिपाई यांचे झेंडे मानाने फडकत आहेत. ढोल ताशांचा गजर, लेझिमचा नाद, कोळी नृत्य, पारंपरिक वेशभूषा लक्ष वेधून घेत आहे. वांद्रे पूर्व येथून सुरू झालेल्या या रॅलीत उपमुख्यमंत्री devendra fadnavis, भाजपचे मुंबई अध्यक्ष आशिष शेलार, रिपाईचे अविनाश महातेकर यांच्यासह महायुतीमधील घटक पक्षांचे वरिष्ठ नेते सहभागी झाले आहेत.
महायुतीचे उमेदवार उज्ज्वल निकम आज अर्ज भरतायत. matoshree च्या अंगणात मोठं शक्ती प्रदर्शन केलं जात आहे. लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय, काय सांगता?
नाही, संपूर्ण देशभरामध्ये तिसऱ्यांदा फिर एक बार मोदी सरकार आणि अबकी बार चारसो पार हेच वातावरण सगळीकडे पाहायला मिळतंय. उज्ज्वल निकम साहेबांचं नाव जाहीर झाल्यानंतर खूप चांगलं समर्थन कार्यकर्त्यांनी उमेदवारी उचलून धरली आहे, तुम्ही पूर्ण मीडियाने उचलून धरलेली आहे आणि जनतेमध्ये सुद्धा खूप चांगला रिस्पॉन्स आहे. हेच आजच्या वातावरणातून लक्षात येत आहे.
उमेदवारी जाहीर व्हायला थोडासा विलंब झाला, वीस दिवस फक्त हातात शिल्लक आहे. पुढील प्रचाराची दिशा कशी असणार?
आजची गर्दी आणि आजचा उत्साह बघून असं वाटतंय का उशीर झालाय? भारतीय जनता पार्टी असो किंवा आमचे सर्व मित्र पक्ष असो, आम्ही केडर बेस्ड पार्टी आहोत. जोपर्यंत उमेदवार येत नाही तोपर्यंत उमेदवार नरेंद्र मोदी, उमेदवार आल्यानंतर त्याच्या नावाने मतं मागायची. त्यामुळे आमची रचना ही आधीपासून चालू होती. उमेदवार आल्यानंतर आणखी जोरात प्रचार सुरू झाला.
वर्षा गायकवाड यांच्या रूपाने मोठा चेहरा या त्यांच्या विरोधात आहे, त्यांचं आव्हान किती होईल?
वर्षा गायकवाड अजिबात आव्हान नाही, अजिबात आव्हान नाही. आता ही वेळ नाही का आव्हान नाही सांगायची, परंतु आम्हाला आमचा वोटर उतरवायचा आहे. आम्ही या मतदारसंघामध्ये मजबूत मताधिक्याने यापूर्वी दोन वेळा जिंकलेलो आहोत. इतरांचं आम्हाला काय करायचंय? आमचा मतदार उतरला, आमचं काम झालं.
matoshree च्या अंगणात काढण्यात आलेल्या या भव्य शक्ती प्रदर्शनामुळे येत्या काळात प्रचाराची दिशा काय असेल याचे संकेत मिळत आहेत.
एकंदरीत प्रचाराला झालेला उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता उज्ज्वल निकम यांचं पारडं काहीसं जड वाटतं. कॅमेरामन साक्षात सावंतसह मी सुहास शेलार, Maha M T B, Mumbai.